प्रेक्षकांनो, यावेळी आपल्या सोबत आहे दिनेश चोखारे. आपण जिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष चंद्रपूर मध्ये आहात आणि आमच्या चॅनलतर्फे आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ नेमकं हे जे आता पुढे विधानसभाची निवडणुका जे लागत आहे, कशा प्रकारची आपली मोर्चे बांधणी आहे, काय आपले मुद्दे आहे, काय रणनीती आहे, त्याबद्दल सांगा.
जवळपास आता जस्ट लोकसभा झाल्या, चंद्रपूरची सीट मोठ्या फरकाने निवडून आलेली आहे आणि कार्यकर्त्यात मोठा उत्साह आहे आणि प्रत्येक मतदारसंघात मोठ्या प्रमाणात जवळपास चंद्रपूर लोकसभेत आपले चार मतदारसंघ चंद्रपूरचे येतात आणि दोन मतदारसंघ वणी वणी आणि आर्णीचे येतात. इथं मोठ्या प्रमाणात राजुरा असो, बल्लारशाह असो, चंद्रपूर असो आणि भद्रावती भागात या प्रत्येक मतदारसंघात काँग्रेसचं संघटन मोठ्या प्रमाणात आहे आणि काँग्रेसच्या चारही सीटा चांगल्या पद्धतीनं विधानसभेत येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
पक्षातर पक्षातर्फे कशा प्रकारचे नियोजन सुरू आहे, काय कार्यक्रम आपण गाव पातळीवर राबवत आहे, त्याबद्दल सांगा.
प्रत्येक गावात गाव कमिटीच्या माध्यमातून जे संघटन बांधण्याचं काम तालुका स्तरावर तालुका अध्यक्ष, ग्राम कमिटी अध्यक्ष आणि जे आमचे फ्रंटलाईन आहे म्हणजे प्रत्येक सेल, एस सी सेल असो का आदिवासी सेल असो का मोमेडियन सेल असो, असं प्रत्येक जवळपास अकरा प पंधरा सेल आमचे कार्यरत आहे आणि त्याच्या माध्यमातून गावोगावात आम्ही संघटन बांधण्याचं काम करत आहोत. अनेक पार्टीनं प्रोग्राम दिलेले आहे आणि पार्टीच्या प्रोग्रामच्या माध्यमातून प्रत्येक गावागावात जाऊन संघटन मजबूत करण्याचं काम आमचे कार्यकर्ते करून राहिलेले आहे.
या निवडणुकीच्या वेळेत आपण हे बघतो की जो महायुती सरकारने जी योजना राबवलेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी योजना जी राबवली आहे, त्याचा प्रतिसाद पुष्कळ लोकांमध्ये येत आहे. म्हटलं लोकांना लाभार्थी पण लोक बनत आहेत असं योजने योजनेतले. तर मला सांगा, त्याचा इम्पॅक्ट आपल्या पक्षावर म्हणजे आपल्या काँग्रेस पक्षावर कशा प्रकारे होत आहे त्याबद्दल सांगा.
अनेक या योजनेत अनेक जात्या जातिक अटी टाकलेल्या आहे. अनेक लोक आता आम्ही श महिला वर्गांना जास्तीत जास्त फायदा झाला पाहिजे त्या दृष्टिकोनाने आम्ही प लोकांना पर्यंत ते योजना नेत आहोत आणि ज्या काही अटी त्यांनी सरकारने टाकल्या त्या कमी कराव्या हे आमची आमची मागणी आहे.
शेतकऱ्यांचे प्रश्न अद्याप सोडवलेले गेले नाही आहे. त्यांना हमी भाव, शेतमाल, त्यांचे त्यांना काही मुआवजा मिळत नाही, अवकाळी पावसाचा पण फटका बसत आहे. तर शेतकऱ्यांसाठी आणि हे जे बेरोजगार बेरोजगारीचे पण ग्राफ वाढत आहे, तर त्यासाठी आपल्यापाशी काही हे संकल्पना आहे का पक्षातर्फे?
एकंदरीत सरकारनं जे विमा योजना राबवली होती, विमा योजनेचे जवळपास मोठ्या प्रमाणात लाभ मिळत आहे आणि अनेक आम्ही आता त्या आमचे जवळपास बावीस तारखेला त्यासना कलेक्टर ऑफिसवर एक धरणे आंदोलन ठेवलेले आहे. आज जवळपास लाख दीड लाख शेतकरी वि पीक विम्यापासून वंचित आहे आणि काही सरकारीच्या याच्यामुळे त्या शेतकऱ्याला लाभ मिळाला नाही आहे आणि त्या लाभ मिळाला पाहिजे त्या दृष्टिकोनातून सरकार म्हणते का आम्ही शेतकऱ्याला लाभ देत आहोत, पण एकंदरीत शेतकऱ्याची बाजू इथलेच जे पालकमंत्री आहे सुधीरजी मुनगंटीवार यांनी त्या याचा पालक घेतला पाहिजे आणि शेतकऱ्याला तो लाभ मिळाला पाहिजे. आज कितीतरी शेतकरी त्या योजनेपासून त्या अमाऊंट आला आहे म्हणते, पण त्या त्या पद्धतीने शेतकऱ्याला रक्कम अजूनपर्यंत जमा नाही झालेली आहे. राहिला मोठा प्रश्न बेरोजगारीचा आहे. आज बेरोजगार सरकारमध्ये काय आम्ही रोजगार हे दिलेले आहे. अनेक ठिकाणी शेतक ब, ब, कामगाराची मोठ्या प्रमाणात शोषण होत आहे आणि त्या याला वाचा फोडण्याला आता ब तुमचं ब बल्लारशामध्ये बल्लारशामध्ये एक आंदोलन चालू आहे, पण ते आंदोलन शेतकऱ्या एक कंपनीचं आंदोलन आहे आणि जवळपास दीड महिन्यापासून ते बसून आहे. अजूनही त्या गोष्टीवर पालकमंत्री महोदय न्याय नाही देऊ शकले, हे शोकांतिका आहे.
आपण हेही बघतो की चंद्रपूर आणि वरोरा जे मतदारसंघ आहे असे बरेचसे प्रश्न आहे, बरेचसे बरीचशी समस्या ती प्रलंबित आहे. त्याला तोडगा काढण्यासाठी आपण काही योजना आखलेली आहे का, त्याबद्दल सांगा.
बिलकुल, जर आमचं सरकार आलं तर आम्ही या त्यांचं आमच्याकडे नियोजन आहे आणि आम्ही त्या समस्या सोडवण्याचं आमच्या माध्यम आमच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करू.
आता जे युवक युवती अठरा वर्ष ज्यांनी पूर्ण केलेले आहे, आता मतदार नोंदणी शिबिर सर्व ठिकाणी राबविण्यात येत आहे पक्षातर्फे, आपल्यातर्फे काय पुढाकार घेत आहे त्याबद्दल सांगा.
आम जे आता मतदान नोंदणी चालू आहे, आमचा प्रत्येक गावातला कार्यकर्ता तिथला जे अठरा वर्ष झालेले आहे आणि बरेचशा चुका या लोकसभेत बरेचसे नावं गहाळ झाले होते, त्यांचेसुद्धा नाव समाविष्ट करण्याचं काम आमच्या जिल्हा क तालुका काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून, ग्राम का कमिटीच्या माध्यमातून करण्याचं काम आमचं संघटन करून राहिलेलं आहे.
या व्यतिरिक्त आपण हे पण बघतो बरीचशी समस्या समस्या तुम्ही सोडवत आहे आपल्या पक्षातर्फे. आता पुढे जेव्हा आता सीट शेअरिंग जे फॉर्म्युला होणार आहे तर काँग्रेसच्या पक्षात कोणकोणते मतदारसंघ येऊ शकतात त्याबद्दल सांगा.
आमच्या पक्ष जवळपास चंद्रपूर जिल्ह्याच्या सहाही विधानसभावर आम्ही दावा करणार आहोत, कारण की ज्या पद्धतीने आमच्या इथं संघटन आहे पूर्वीपासून जिथे जेव्हा जेव्हा आम्ही लढलो तेव्हा तेव्हा चांगल्या मताने आमचे उमेदवार विजयी झाले. काही कुठे हे झाले आहे, पण तुमचा बल्लार बल्लारचा असो का राजुरा असो, वरोरा असो, ब्रह्मपुरी असो का चिमूर असो, या मतदारसंघात आमचा दावा राहील आणि पक्षाकडे आमची मागणी राहील की आम्ही सहाही मतदारसंघ काँग्रेससाठी सोडावे. ते काम करत असताना प्र प्रत्येक कार्यकर्त्याने प्रत्येकजण इच्छुक असते, पण प्रत तिकीट प्रत्येक मा प्रत्येकाला तिकीट मागण्याचा अधिकार आहे, पण पक्षाने ज्या ज्यांना कोणाला तिकीट देणार त्याच्यासोबत प्रामाणिक काम कार्यकर्त्यांनी करावं, हेच मी प्रत्येक कार्यकर्त्याला आवाहन राहील माझं.
तो प्रेक्षकांना हे होते दिनेश चोखारेजी, ज्यांनी आमच्या बरोबर बोलले आणि जे पुढची जे आपली काय रणनीती आहे त्याबद्दल आपण विस्तृत माहिती दिली आणि आपला वेळ आमच्या चॅनलसाठी दिला, त्याबद्दल सर आपलं धन्यवाद. Thank you.